मी जगन्नाथ श्रीहरी पाटोळे, वार्ड क्रमांक 14मधून कम्युनिस्ट पक्षाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. मी या 5-10 वर्षापासून क्रांतीनगर या भागात कामगारांच्या प्रश्नासंदर्भात काम करतो आणि तेथील व्यसन असेल, तरुणाईमधले गुन्हेगारी क्षेत्र असेल, हे कसं कमी करण्यात येईल याविषयीसुद्धा मी सतत लढत असतो. नवीन युवकांना चांगल्या प्रेरणा देत राहत असतो आणि तिथले जे समजा कामगारांच्या प्रश्नावर नेहमी सातत्यानं त्यांच्या काही योजनेच्या माध्यमातून त्यांच्या काही नोंदणी असेल, याच्याशी सुद्धा कंटिन्यू प्रयत्न करत राहत असतो. तर अशा पद्धतीत कम्युनिस्ट पक्ष विळा हातोडा तारा या चिन्हा तर्फे मला उमेदवारी भेटली आहे. सर्वांनी सपोर्ट करावा ही विनंती.
या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाच्या वतीने किती उमेदवार उभं करणार आहेत?
फक्त एकच राहील आणि तोही 14 नंबर वार्डमधून.
अलीकडच्या जे निवडणुकीमध्ये सध्याची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये पैशाशिवाय निवडणूक होत नाही. मग तुम्ही कुठल्या कशाच्या पद्धतीने निवडणूक लढणार? तुमचा काय विजन काय आहे?
आता निवडणूक म्हणलं तर पैसा आला, पैसाशिवाय तर सर्व म्हणतात की काम होत नाही. पण एकमेव आमचा पक्ष असा आहे किंवा लोकनिधीमधून फंड कलेक्शन करून आम्ही निवडणूक लढवत आहोत.
म्हणजे फंड कोणाकोण जमा करणार आहे?
जनतेतून फंड गोळा करणार आहोत आम्ही निवडणुकीसाठी.
नेमके कोणत्या वार्डामध्ये तुम्ही उमेदवारी दाखल करणार आहे?
14 नंबर वार्ड, लालनगर, क्रांतीनगर.
लालनगर क्रांतीनगरमध्ये एवढ्या समस्या आहेत, तुमचं नेमकं पुढचं तुम्ही जर लोकांनी तुम्हाला मतदारांनी निवडून दिलं तर नेमकं त्या भागाचा तुम्हाला काय वाटतं, काय समस्या आहेत त्या भागामध्ये, तुम्ही काय विकास करू इच्छिता?
त्या भागात मुळात म्हणलं तर तेथील व्यसनाधीनता, तेथील समजा शिक्षणाचा कमी अभाव, या प्रश्नावर तर मी जास्त प्रमाणात काम करणार आहे की कसे त्या भागातील नवयुवक नोकरीच्या बाजूला जातील, कमी व्यसनाधीन होईल. असं नाही की फक्त रोड नाल्या ह्याच गोष्टी नाहीत, की गव्हर्मेंटच्या योजनेतून बी त्या गोरगरिबांना तिथं न्याय देण्याचा मी पूर्ण पूर्ण प्रयत्न करेल.